घरात नकारात्मक ऊर्जा असणे प्रत्येक चांगल्या गोष्टीचा नाश करू शकते. मग ती घरातील सदस्यांची प्रगती असो, आर्थिक स्थिती किंवा त्यांचे परस्पर संबंध. ते त्वरित ओळखणे आणि ते दूर करण्यासाठी उपाय करणे आवश्यक आहे. नकारात्मक ऊर्जा कशी ओळखावी? पुन्हा पुन्हा संधी गहाळ. जर तुम्हाला मिळालेली संधी तुमच्या हातातून पुन्हा पुन्हा जात असतील किंवा यशापर्यंत पोहोचूनही तुम्ही अपयशी ठरत असाल, तर त्या घरात नकारात्मक ऊर्जा असण्याचे लक्षण आहे.
घरात वारंवार भांडणे. जर घरातील लोकांमध्ये वारंवार भांडणे आणि मतभेद होत असतील, तर त्या घरात नकारात्मक ऊर्जा येण्याचेही लक्षण आहे. ही परिस्थिती सदस्यांमधील संबंध कमकुवत करते. त्यामुळे ही समस्या लवकरात लवकर सोडवली पाहिजे, अन्यथा संबंध तुटू शकतात.
कुटुंबातील सदस्यांचे सतत खराब आरोग्य. जर घरातील सदस्यांची तब्येत सतत बिघडत राहिली आणि उपचारानंतरही प्रकृती सुधारेल असे वाटत नसेल, तर नकारात्मक ऊर्जा हे देखील त्यामागील कारण असू शकते. अस्वस्थता. जर तुम्ही घरी असताना कोणत्याही कारणाशिवाय अस्वस्थ वाटत असाल, रात्री झोपत नसाल, सर्व काळ अशक्त आणि दुःखी वाटत असाल, तर घराची वास्तू तपासण्याची वेळ आली आहे. नकारात्मक ऊर्जा हे यामागचे कारण असू शकते.